मित्रांनो, आयुष्य म्हणजे केवळ सुखदुःखाचा खेळ नाही, तर ते अनेक नात्यांनी विणलेलं एक सुंदर वस्त्र आहे. आणि ह्या वस्त्रातील सर्वात महत्त्वाचा धागा म्हणजे आपलं घर, आपलं कुटुंब. घर म्हणजे खरं तर प्रेमाचं, विश्वासाचं आणि आधाराचं ठिकाण. बाहेरच्या जगातून थकून जेव्हा आपण घरी येतो, तेव्हा इथे शांतता आणि सुरक्षितता मिळावी अशी आपली अपेक्षा असते. पण कल्पना करा, ज्या घरात आपल्याला सर्वात जास्त सुरक्षित वाटायला हवा, त्याच घरातला आपलाच माणूस आपल्याला सतत त्रास देत असेल, रोज टोमणे मारत असेल, अपमान करत असेल, तर त्या वेदना किती खोलवर जातात. हा त्रास देणारा माणूस तुमचा नवरा असू शकतो, बायको असू शकते, भाऊ, बहीण, वडील किंवा सासू सासरेही असू शकतात. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो तेच आपल्याला दुखावत असतील तर मन पूर्णपणे खचून जातं. अशा वेळी काय करायचं? त्यांच्याशी भांडायचं तर घरात वादळ उठतं, गप्प बसायचं तर तो त्रास आणखी वाढत जातो. म्हणूनच आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घरातल्या त्रासदायक माणसाला शांतपणे, संयमाने पण कणखरपणे धडा कसा शिकवायचा. आपण आरडाओरडा करून नाही, तर आपल्या शांत वागणुकीतून आणि कृतीतून हे सिद्ध करू शकतो की आपण दुर्बळ नाही, तर अत्यंत सामर्थ्यवान आहोत. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी आवाज वाढवणे हा उपाय नसतो. काही वेळा शांत राहून दिलेला धडा जास्त खोलवर परिणाम करतो. शांतता ही कमजोरी नाही, तर ती एक महासागरासारखी आहे, जिच्यात प्रचंड ताकद समावलेली आहे. या ताकदीचा वापर करून आपण आपल्या मनाची शांती टिकवून समोरच्याला त्याची चूक कशी दाखवायची हे आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. सुरुवात करण्याआधी एक गोष्ट आपल्या मनावर पक्की करून घ्या. तुमचं शांत राहणं, तुमचं गप्प बसणं ही तुमची कमजोरी नाही, तर ती तुमची खरी ताकद आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की जो माणूस बोलत नाही तो दुर्बळ असतो, पण खरा आत्मविश्वास आणि खरी ताकद शांततेतच दडलेली असते. तुमचं गप्प बसणं म्हणजे तुम्ही समोरच्याला स्वतःच्या वागणुकीवर विचार करण्याची एक संधी देत आहात. या शांततेचा अर्थ असा नाही की तुम्हाला त्रास होत नाही, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या क्षणी प्रतिक्रिया देण्याऐवजी विचार करत आहात आणि योग्य वेळेची वाट पाहत आहात. ही मानसिक कणखरता तुम्हाला स्वतःला सावरण्यात मदत करते आणि मग तुमची पुढची कृती योग्य वेळेला योग्य प्रकारे होते. म्हणूनच शांत राहा, पण मनात एक विचार पक्का ठेवा की मी गप्प आहे कारण मी यातून नक्की मार्ग काढणार. आता केवळ शांत बसून उपयोग नाही, तर ते शांततेला कृतीची जोड द्यावी लागते. अनेकदा लोक बोलून दाखवलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण कृतीतून दिलेला संदेश थेट प्रहार करतो. जर तुम्हाला कोणी सतत टोचून बोलत असेल, तू काही करत नाहीस, तू फुकटच खातोस, तुझ्यामुळे काही होत नाही, तर यावर वाद घालून उत्तर देऊ नका. याचं उत्तर तुमच्या यशातून, तुमच्या कामातून द्या. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रयत्नातून यशस्वी व्हाल, तेव्हा एका क्षणाला समोरच्याला कळेल की अरे, ज्याला मी इतके बोलत होतो तो माणूस तर कणखरपणे उभा राहिला आहे आणि त्याने प्रगती केली आहे.
तेव्हा त्याला स्वतःचीच लाज वाटेल. हे करण्यासाठी हवेत महाल बांधू नका, खूप मेहनत घेण्याची तयारी ठेवा. तुमचं यश हे तुमच्या विरोधकांसाठी सर्वात मोठं आणि शांत उत्तर असेल. यश मिळवून दिल्यावरही जर कोणी अपमान करत असेल तर तिसरी गोष्ट लक्षात ठेवा. जिथे तुमचा वारंवार अपमान होतो तिथे थोडं अंतर ठेवा. हे अंतर रागाने ठेवू नका, तर शहाणपणाने ठेवा. कोणी वाईट बोललं किंवा अपमान केला की राग येणं स्वाभाविक आहे, पण तो राग बदला घेण्याचा मार्ग नसतो. जर घरातला माणूस तुम्हाला सतत कमी लेखत असेल, तुमचं अस्तित्व नाकारत असेल, तर त्यांच्यापासून भावनिक आणि शारीरिक अंतर ठेवणे गरजेचं आहे. हे तुमच्या स्वतःच्या मन शांतीसाठी आवश्यक आहे. समोरचा तुमच्याशी बोलत असेल आणि तुम्हाला दुखवत असेल तर लगेच प्रत्युत्तर देऊ नका. ऐकून घ्या, पण ती गोष्ट मनाला लावून घेऊ नका. हळूहळू त्या व्यक्तीशी बोलणं कमी करा. आपली घरातली काम शांतपणे करा. हे अंतर समोरच्याला दाखवून देईल की तुमच्या भावना दुखावल्या जात आहेत. माणूस काही वेळा शब्दापेक्षा तुमच्या वागण्यातून जास्त शिकतो. चौथा आणि सर्वात प्रभावी उपाय म्हणजे त्यांच्या चुकीवर आरशासारखं परावर्तन येऊ द्या. लोक अनेकदा दुसऱ्यांवर दोष ढकलतात. अशा वेळी आरडाओरडा न करता त्यांच्या वागणुकीच्या परिणामावर शांतपणे प्रकाश टाका. जर तुमच्या कष्टामुळे घर चालत असेल आणि तरीही तुम्हाला कोणी टोकत असेल तर एकदा अगदी शांतपणे सांगा, माझं काहीच काम नाही असं वाटत असेल तर मी काही दिवस थांबतो, मग पाहूया काय होतं. हे ऐकून समोरच्या व्यक्तीच्या डोक्यात प्रकाश पडतो. त्यांना जाणीव होते की हा माणूस गप्प आहे, पण उद्या हा खरंच असं वागला तर आपलं नुकसान होईल. थोडी का होईना त्याच्या मनात भीती निर्माण व्हायला सुरुवात होते. उगाच तमाशा न करता शांतपणे त्यांना आरसा दाखवा, मग त्यांना त्यांचा चेहरा व्यवस्थित दिसेल. या सगळ्या प्रक्रियेत पाचवी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान जपा. आत्मसन्मान एकदा गेला की सगळे संपलं. समोरच्याच्या बोलण्याने जर तुम्ही स्वतःला कमी समजू लागले तर तुमचे नुकसान सुरू होतं. शांत राहा, पण मनात सतत स्वतःला सांगा, मी योग्य आहे, मी मेहनती आहे, मी चांगला माणूस आहे. त्यांची मेंटॅलिटी खराब आहे म्हणून ते वाईट बोलतात. तुमचं मूल्य कमी नाही. कोणाच्या बोलण्याने स्वतःला कमी लेखू नका. आपलं मन मजबूत ठेवा. आपली ओळख आपल्या कामातून आणि वागण्यातून निर्माण करा. सहावा मुद्दा थोडा वेगळा आहे, पण तो खूप महत्वाचा आहे. कधीतरी समजून घ्या की समोरच्याचा त्रास देण्यामागे नेमकं काय कारण आहे. एखादा माणूस वारंवार त्रास देत असेल तर एखाद्या वेळी थांबा आणि विचार करा की तो इतका इगो त्रास का देतोय. कधी कधी त्याच्या स्वतःच्या मनात काही ताण, दुःख, असुरक्षितता किंवा निराशा दडलेली असते आणि तो आपला राग तुमच्यावर काढत असतो. हे समजून घेतल्यावर तुम्हाला लगेच राग येणार नाही, उलट समजून घेण्याची भावना निर्माण होईल. एखादा नवरा नोकरीच्या ठिकाणी दबावात असेल, कर्जात असेल म्हणून बायकोवर ओरडत असेल तर बायकोने त्याला शांतपणे समजावले, थोडी सहानुभूती दाखवली तर तो हळूहळू बदलू शकतो. समोरच्याची अवस्था समजली की चिडचिडेपणा कमी होतो. माणूस अगदी पाण्यासारखा असतो, उकळला की गरम होतो, पण थांबवला की शांत होतो. सातवी गोष्ट म्हणजे काही लोकांचं बोलणं कानाऐवजी डोक्यावरून जाऊ द्या. घरातील काही लोक काहीही बोलतात, त्यांच्या बोलण्यात कोणताही मुद्दा नसतो किंवा उद्देशही नसतो, फक्त बोलायचं म्हणून बोलतात. अशा माणसाच्या बोलण्याला फारसा अर्थ देऊ नका. ते कानावर घेतले की तुम्ही वैतागाल, पण डोक्यावरून घेतलंय की आयुष्य मजेत जाईल.
थोडक्यात काय, त्यांच्या बोलण्याला एक फिल्टर लावा. अवास्तव टीका, उपरोध, टोमणे या गोष्टी मनावर घेणं म्हणजे आपल्या मनावर स्वतःच घाव घालणं. रस्त्यावरून चालताना गाडीचा हॉर्न वाजतो म्हणून आपण चालणं थांबवत नाही. अगदी तसंच पुढे चला. आठवा, वेळ येईल तेव्हा शांतपणे पण ठामपणे बोला. शांत राहणे म्हणजे कायमचं गप्प राहणं नसतं. एखाद्या क्षणी जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा ठामपणे बोलणं गरजेचं असतं, पण रागावून नाही, शांतपणे. तुम्हाला वारंवार अपमानित केलं जात असेल तर एक दिवस संधी मिळाल्यावर स्पष्ट सांगायचं, तुम्ही असं बोलता तेव्हा मला खूप वाईट वाटतं, मलाही आदर हवा आहे, टोमणे नको. या शब्दात संयम आहे पण ठामपणाही आहे. असं बोलल्यावर समोरचा माणूस गडबडतो, विचार करतो आणि ते शब्द त्याच्या मनात रुततात. जर तुम्ही कधी गप्प बसलात म्हणजे बावळट नाही, वेळ आली की बरोबर उत्तर देईल असं ठासून बोलावं लागतं. आणि शेवटचा नवा आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे देवावर आणि स्वतःच्या चांगल्या वागणुकीवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आयुष्यात सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. कधी कधी तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी समोरचा माणूस बदलत नाही. अशा वेळी देवावर विश्वास ठेवा. देव वेळ देतो पण अंधारात सोडत नाही. त्याच्या न्यायाने एक दिवस समोरच्याला ठोकर लागतेच. तुमचं वागणं चांगलं ठेवा, मन स्वच्छ ठेवा, कारण शेवटी चांगुलपणाचाच विजय होतो. तुमची चांगली वृत्ती, शांत आणि संयमी वागणं त्यांच्यावर परिणाम करतात. म्हणूनच घरात आपल्याच लोकांकडून त्रास होत असेल तर त्याला लगेच रागाने उत्तर देणे योग्य नाही. शांत राहणं ही कमजोरी नसून ताकद आहे. विचारपूर्वक, शांतपणे आणि कृतीतून उत्तर दिलं की समोरच्याला चांगली समज येते. आरडाओरडा करून आपण फक्त नातं बिघडवतो, पण जरा संयम दाखवला, योग्य वेळेची वाट बघितली तर नातं टिकवून ठेवत बदल घडवता येतो. आपलं वागणं, आपली कृती, आपला आत्मसन्मान हेच आपल्या ताकदीचे स्तंभ आहेत. त्यांच्या चुकीवर आरसा दाखवा, पण आवाज न करता. त्यांचं बोलणं डोक्यावरून जाऊ द्या, मनावर घेऊ नका. जिथे आवश्यक आहे तिथे अंतर ठेवा आणि वेळ आली तर ठामपणे बोला. प्रत्येक माणसाला शांतपणे पण ठाम उभं राहिलं पाहिजे. मनात राग न ठेवता पण आत्मसन्मान जपत पुढे जायचं. शेवटी देव सगळं पाहतोच आणि त्याचाच न्याय मोठा असतो. म्हणूनच संयम आणि चांगुलपणाचं बळ घेऊन त्रास देणाऱ्याला धडा शिकवायचा, पण शांतपणे. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचे जीवन सकारात्मक विचारांनी भरून जाऊ द्या. धन्यवाद.